आहे. त्यांचे 3 मंत्री तुरुंगात आहेत. ही स्थिती दिल्ली भोवती सीमित नाही आहे. आपण जर कलकत्त्याला गेलो तर ममता बॅनर्जींच्या मंत्रिमंडळातले लोक, त्यातले 2 लोक आज तुरुंगात आहेत. काँग्रेस पक्षावर सर्व बाजूने हल्ले केलेले दिसत आहेत. पक्ष चालवण्याच्या संबंधी जी जबाबदारी पक्षाच्या नेतृत्वाची आहे त्यांना पक्ष चालून न देण्याची स्थिती, त्यांची खाती बँकेची गोठून त्यांचा व्यवहार थांबवण्याची भूमिका आज भाजप सरकारने केलेली आहे. ही स्थिती या देशामध्ये कधी नव्हती. आज ही स्थिती या ठिकाणी निर्माण केली आणि
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
म्हणून हे निर्माण करणारी, हा लोकशाहीवर आघात देणारी, मूलभूत अधिकार उद्ध्वस्त करणारी, लोकांच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर हमला करणारी ही जी विचारधारा आहे ती विषयावर आधारित विचारधारा आहे आणि म्हणून तिचा पराभव करणं आणि या देशाचं भविष्यकाळातलं जनतेचं भविष्य हे योग्य राहील याची काळजी घेणं आणि हेच काम तुम्हाला मला करायचं आहे आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. मला आनंद आहे की आज या ठिकाणी काळेंचे फंड उमेदवारी भरण्याच्यासाठी सगळ्या पक्षांचे लोक, आघाडीचे सगळे घटक एका जीवाभावानं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या सामुदायिक सहकार्यानं आणि तुम्हा सगळ्यांच्या कर्तृत्वानं आपण वर्ध्यातना एक नवीन संदेश देशामध्ये पाठवू. Wardha ही काँग्रेसच्या राजकारणामधली स्वातंत्र्याच्या आंदोलनाची एक ऐतिहासिक भूमी आहे. महात्मा गांधींचं वास्तव्य या ठिकाणी होतं, अनेक नेतृत्वाचं वास्तव्य या ठिकाणी होतं. त्या वास्तव्यात त्यांनी जो काही संदेश दिला त्या संदेशाचं स्मरण करणं आणि जी काही चुकीची प्रवृत्ती असेल तिचा निफाड करणं हे काम तुम्हाला मला करायचं आहे. आणि त्यासाठी एक कर्तृत्ववान जवळपास गेले 15 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यांनी उत्तम काम केलं असा एक जागृत उमेदवार आज अमर काळेंच्या रूपानं तुम्हा सगळ्यांना दिला आहे. त्यांच्या मागे शक्ती उभं करणं हे काम तुम्ही करावं. यापेक्षा अधिक मी बोलू इच्छित नाही. 3 वाजायच्या आत आपल्याला अर्ज भरायचा आहे आणि त्यासाठी.
आता अमर काळे अर्ज भरणार आहेत आणि त्यापूर्वी Sharad Pawar यांच्या जाहीर सभेमध्ये आपण भाषण ऐकत होतो.